तुमचं हे पेन्शन शब्द जो आहे ना, जो आम्हाला टेन्शन ऐकू येतं म्हणजे या सरकारला, आणि जो टेन्शन देणारा माणूस होता आमच्याकडे महाविकास आघाडी, तो तिकडे गेला. कोण होता तो टेन्शन देणारा? हा, बोलो साईबाबा की. आपल्या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राभरातून पेन्शन राज्य महाअधिवेशन आपलं शिर्डी या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. यासाठी आपण राज्याच्या कानाकोपऱ्यातून आमच्या सगळ्या भगिनी, आमचे सगळे तरुण मित्र आपण मोठ्या संख्येने आलात. मला आता आयोजक सांगत होते की शिर्डीमध्ये आपलं हे पेन्शन राज्य अधिवेशन होऊ नये, सरकारने प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण व्यवस्था केली होती, कारण की इथून या सरकारचं पितळ उघडं होणार आहे आणि हे इव्हेंटबाज सरकार जे आहे महाराष्ट्रातलं आणि देशातलं, या सरकारची वास्तविकता जनतेपुढे जाऊ नये, लोकांमध्ये ती भूमिका जाऊ नये, यासाठी यांनी अतोनात प्रयत्न केला आणि तुम्हाला परमिशन मिळू नये अशा पद्धतीचा जो प्रयत्न झाला. पण आपल्याला गोड बातमी याच्यासाठी सांगतो की साईबाबांचं खऱ्या अर्थानं ही जी भूमी आहे, आपण ज्या भूमीवर आपलं हे अधिवेशन होती आहे, हे तपभूमी राहिलेली आहे. साईबाबांचा मोठा काळ या भागामध्येच गेलेला आहे, याच भागामध्ये तपस्या केलेल्या आहे आणि त्या माध्यमातून साईबाबांनी आपला जे चमत्कार चमत्कार दाखवला आणि त्या चमत्काराच्या आधारावर मग त्यांना मानणारी मोठ्या प्रमाणात तो वर्ग निर्माण झाला आणि मग साईबाबा आमच्यासाठी सगळ्यांसाठी देव झाले. सांगायचं तात्पर्य असं की तुम्हाला जो त्रास त्या ठिकाणी झाला, पण अखेरी साईबाबांच्या तपोभूमीमध्येच तुम्हाला हे स्थान मिळालं आणि त्याच्यामुळे तुमचा विजय निश्चितपणे होईल. ही सुरुवातीलाच मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेला सहमती दर्शवत या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे लोकप्रिय आमदार आणि आपल्या ते तसे ते शिक्षकच आहेत आणि शिक्षक मतदारसंघातून आमदार झाले, कारण की आता अलीकडच्या काळामध्ये शिक्षकाच्या मतदारसंघामध्ये दुसराच माणूस उभा होतो आणि मग दुसराच माणूस तो आमदार होतो, मग शिक्षकाचे प्रश्न बाजूला राहतात. पण सुधाकर अडबाले साहेब हे तुमच्यातले आज या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी ते उपस्थित आहेत. दुसरे आदरणीय अभिजित वंजारी साहेब, दुसरे आमदार सत्यजित तांबेजी, आमचे किरण सरनाईक, रविकांत तुपकरजी, आपल्या संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर, गोविंद उगले, आशुतोष चौधरी, सुनील दुधे, मिलिंद सोळंकी, प्रवीण बडे, मनीषा मडावी, राजेंद्र ठोकळ आणि मोठ्या संख्येनं आपण या संघटनेतले सगळे पदाधिकारी. आताच आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhav thackrey साहेब या ठिकाणीतून आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करून गेलेले आहेत. आणि आपली भूमिका एकच मिशन, जुनी पेन्शन. मी परवा माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं भाषण ऐकत होतो. ते म्हणत होते की त्यांनी जी काही योजना आता जुनी पेन्शनची आणली, त्या पेन्शनच्या माध्यमातून पूर्ण देशामधल्याच जुनी पेन्शनच्या लोकांमध्ये आनंद निर्माण झालेला आहे. आपल्या देशाचा प्रधानमंत्री खरं बोलतो ना, आणि त्याचं त्यांच्या त्या वक्तव्याचा जे काही चित्र आपण पाहतोय की आपल्या देशाचे प्रधानमंत्री प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून नरेंद्र modi खोटं बोलतात आणि म्हणून या पावसामध्ये, भर पावसात, या चिखलात आपण लाखोच्या तादाद इथं आलात आणि म्हणून केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने, राज्य सरकारने जी काही जुनी पेन्शनची योजना आणली त्या योजनेचा नापसंती आपण सगळ्यांनी व्यक्त केली, म्हणून इथं लाखोच्या तादादमध्ये आपण इथं आलेला आहात. खरं तर म्हणजे आता त्यांची योजना जी आहे ती योजना बनियागिरीची आहे. ती बनियागिरीची योजना आहे. म्हणजे गेले दहा वर्ष नरेंद्र मोदीची सरकारचं आपण कामकाज पाहिलं तर त्यांनी पूर्ण बनियागिरी वापरली.
म्हणजे जीएसटी सारखं धोरण आणून जीएसटी सारखं धोरण आणून त्या धोरणाच्या माध्यमातून तुमच्याच खिशातले पैसे काढायचे आणि तुम्हाला गरीब करायचं आणि त्यांच्या मूठभर मित्रांना श्रीमंत करायचं आणि मग सांगायचं एखादी योजना द्यायची आणि त्या योजनेच्या माध्यमातून सध्या एक योजना इव्हेंटच्या माध्यमातून राज्य सरकार राबवत आहे. तुम्हा तुम्ही पण फॉर्म भरलात आमच्या भगिनींनी तर तुम्हालाही मिळतील पैसे, मग नंतर वसूल करू आम्ही. ती योजना सध्या इव्हेंटच्या माध्यमातून जोरात चालू आहे. पण अशी योजना चालूच असताना त्यांचं त्यांना सरकार आहे, त्यांना काही निर्णय घेण्याचे अधिकार आहेत. आता सहा महिन्याच्या पहिले अनिल अंबानीचं एक हजार सातशे कोटीचं कर्ज माफ करून टाकलं, त्यांना करता येते, त्याला प्रसिद्धी नाही दिली गेली. पण आमच्या गरीब भगिनींना पैसे द्यायचे असतील तर त्याला प्रसिद्धी द्यावं लागतं, त्याला चारशे सत्तर कोटी रुपये वेगळे खर्च करतात प्रसिद्धीसाठी. शेतकऱ्याला काही योजना द्यायची असेल तर त्याला प्रसिद्धी केली जाणार. पण अनिल अंबानीला एक हजार सातशे कोटीचं कर्ज माफ केलं तर त्याला साठी प्रसिद्धी करायची गरज नाही. अशा पद्धतीची काही परिस्थिती आज राज्यात चाललेली आहे. आणि जुन्या पेन्शन लागू केली जी मागणी आपली आहे तर राज्याची तिजोरी खाली होईल अशा पद्धतीचं सांगण्याचं काम सरकार करते. आपल्याला माहितीसाठी सांगतो की आज जुनी पेन्शन महाराष्ट्रात लागू नाही आहे. कर्मचाऱ्याच्या अनेक पदं खाली आहेत, लाखो पदं खाली आहेत. म्हणजे आज महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायचा सरकारने निर्णय केलेला आहे. चुकून हे सरकार राज्यात पुन्हा आलं तर महाराष्ट्रामध्ये हजारो जिल्हा परिषदेच्या शाळा या बंद करायचा निर्णय त्यांनी आता त्यांच्या बस्त्यामध्ये दाबून ठेवलेला आहे. एकीकडे पहिलेच, आणि त्यांनी मला आठवतं विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना की आम्ही वाडीबरोबर वस्तीवर जिथं दोन विद्यार्थी असेल तिथं एक शिक्षकी शाळा आपण उघडली होती. आता तर यांनी वीस टक्के वीस संख्येच्या आत पटसंख्या असेल तर ती शाळा बंद करायचा सरकारने निर्णय केला. आणि तिथल्या मुलांना तिथल्या मुलांना बसनं दुसऱ्या ज्या शाळा असतील त्या शाळेमध्ये नेण्याचा निर्णय सरकार करताय. आता आपल्या राज्यामध्ये आपल्या राज्यामध्ये योजना ही तसं तर डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी आणली होती की मुलींसाठी शाळेमध्ये जाण्यासाठी फ्रीमध्ये बसनं त्यांना व्यवस्था केली होती आणि ती योजना अजूनही चालली आहे. राज्याचं सरकार बस पण आता नवीन घ्यायला तयार नाही. त्याच डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळात ज्या बसेस आलेल्या होत्या त्या निळ्यावाल्या त्याच बसेस आपल्याला पाहायला मिळतात.
आता त्या बसेसमध्ये त्याही बसेस मग यांचा कार्यक्रम असेल, आता मोठ्या प्रमाणात इव्हेंट कार्यक्रम चालले आहे सरकारचे, या सरकारच्या याच्यामध्ये त्या बसेस पूर्ण बुक केल्या जातात, त्या विद्यार्थ्यांना पण शाळेमध्ये जाता येत नाही अशी व्यवस्था राहते. अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रात या इव्हेंटच्या माध्यमातून हे सरकार करते आहे. मी या सरकारबद्दल फार काही बोलावं असं मला वाटत नाही, कारण की हे सरकार आता आपण सगळ्यांनी मानस केलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेने मानस केलेलं आहे. मी साईबाबाच्या पवित्र भूमीवर या ठिकाणी आपल्याशी बोलतो आहे. हे सरकार कुठल्याही परिस्थितीत आता सत्तेमध्ये राहणार नाही, सत्तेच्या बाहेर जायची या राज्यातल्या जनतेने निर्णय घेतलेला आहे. या राज्यामध्ये ना शेतकरी सुखी आहे, या राज्यामध्ये आमचे शिकलेले मुलं मुली पुण्यामध्ये आपण पाहतोय, म्हणजे आता मी मागच्या काळामध्ये सतत तीन चार दिवस पाऊस होता, त्या पावसामध्ये आमचे एम पी एस सीचे मुलं मुली चार दिवस तिथं पुण्यामध्ये मैदानात बसलेले होते. मी तिथल्या पोलीस कमिशनरशी संपर्कात होतो, युपीएससीच्या अध्यक्षाच्या संपर्कात होतो, राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या संपर्कात होतो, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या संपर्कात होतो. अरे ते मुलं मुली पाण्यात बसलेले आहेत, त्यांची मागणी आहे की आम्हाला पण परीक्षेमध्ये बसायला संधी द्या. तुम्ही एका विभागाचं करता दुसऱ्या विभागाच्या जाहिरात काढत नाही, त्याचं नोटिफिकेशन काढा. पण सरकार ते काढायला तयार नाही. त्या मुला मुलींवर लाठीचार्ज करायची व्यवस्था त्या ठिकाणी केली, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. आज आपण पाहतोय राज्यामध्ये गरिबांच्या मुला मुलींसाठी शिकण्या शिकण्यासाठी आपण जे बाल्टी योजना आहे, महाज्योती योजना आहे, सारथी योजना आहे, त्याच्यामध्येही भेदभाव केला जातो, त्याच्यामध्ये सरकारजवळ पैसे नाही. अशी अनेक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. ना मग शिकलेले मुलं मुली खुश आहेत, ना शेतकरी खुश आहे, गरीब लोक खुश आहेत, महागाई आभाळाला पार करून गेली. आणि अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र आज दहा लाख कोटीच्या वरचं कर्ज या महाराष्ट्रावर लादून ठेवण्याचं काम या सरकारने केलं. इथं त्यांचा मंत्री येईल असं मला वाटतं, कारण की आज तुमची ताकद पाहून तो मंत्री येणार. तो मंत्री काय बोलतो आणि काय नाही त्याचं त्याला मला माहिती नाही. मधल्या काळात तर आमचे बी एड डी एडचे पोरांच्या ज्या परीक्षा झालेल्या होत्या त्या वेटिंग लिस्टवर होत्या, त्यांना म्हणा तुम्हाला बोलता आलं नाही तर तुम्हाला मी नोकरीत घेणार नाही असं दबका मारतो, त्याचा व्हिडिओ बाहेर निघाला. तो मंत्री येणार आहे असं मला कळलं, तो काय बोलतो मला माहिती नाही इकडे. पण मी तुम्हाला या निमित्तानं एक गोष्ट सांगतो. नागपूरच्या अधिवेशनावर जुन्या पेन्शनचा सगळ्या कर्मचाऱ्यांचा मोर्चा आलेला होता.
आणि त्यावेळेस पहिल्यांदा मी तुमच्या समोर अभिजित वंजारी होते माझ्याबरोबर, त्यावेळेस मी आलो होतो. त्याच वेळेस सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करू आणि ती त्या याच्यावर आत्ताच उद्धवजींनी सुद्धा तीच लाईन घेऊन या ठिकाणातून गेले. आमच्या सगळ्यांचं एक मत आहे, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की आमचा जो मॅनिफेस्टो तयार होणार त्या मॅनिफेस्टोमध्ये पण आम्ही जुन्या पेन्शनचा उल्लेख करू आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय घेऊ. कारण की अखेरी कर्मचाऱ्यांनी आपलं आयुष्य आणि हा तुमचा अधिकार आहे. काही आमचं सरकार आल्यानंतर का आम्ही तुमच्यावर उपकार करणार अशी काही भूमिका नाही आहे. आखरी तुमचा पैसा तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या म्हातारपणामध्ये ते जगण्याची संधी. आणि आम्ही राज्यामध्ये मग शेतकऱ्यांसाठी सुद्धा योजना काढणार. आमच्या खूप आम्ही आमचं एक महाराष्ट्रामध्ये, कारण की ज्या पद्धतीने या अडीच वर्षामध्ये राज्यातल्या सरकारनी आणि केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या दहा वर्षातल्या सरकारनी जसं महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं मागं नेलं, महाराष्ट्र पुन्हा उभा करायचा आहे आणि त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान राहणार आहे. आज आमचा कर्मचारी संपूर्ण काळ की मी आता नोकरीत आहे, पण मी माझं रिटायरमेंट झाल्यानंतर माझं आयुष्य काय, माझ्या मुलाबाळांचं काय, या भविष्याच्या याच्यामध्ये चिंतेमध्ये तुम्ही जगतात आणि त्याच्यामुळे पूर्ण ताकदीनं आणि आज पदं मोठ्या प्रमाणात खाली आहे. आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे पदं भरली जातील हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आणि तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो की पूर्ण क्षमतेनं महाराष्ट्र आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना ज्या काही योजना द्यायच्या असतात त्या योजना देण्याचं काम, मग शिक्षणाचं काम शिक्षण करेल, ग्रामसेवकाचं काम ग्रामसेवक, पोलीस सुद्धा आमचं पोलीस पण आता याच्यामध्ये त्यांना सहभागी होता येत नसेल, नाही तर पोलीस पण आहेत का, पोलीस आहेत काय, तर खूप सारी लोक आहेत, म्हणजे जवळपास आपण वीस लाख कर्मचारी आज याच्यामध्ये आहात. आणि आरोप केला जातो या सरकारकडून, केंद्राच्या सरकारकडून, की जुनी पेन्शन योजना ही बंद करण्याचं काम काँग्रेसने केलं असं पद्धतीने सांगतो. मी त्यांना माहितीसाठी सांगतो, ते विसरून जातात लवकर. अटल बिहारी वाजपेयीचं सरकार जेव्हा देशात होतं त्यावेळेसपासून आपल्या या जुन्या पेन्शनच्या योजनेला खोडा लावण्याचं काम त्या काळात झालं, त्या काळात झालं आणि तिथून याची सुरुवात झाली. नाही तर कर्मचाऱ्यांच्या अधिकाराची भूमिका जी होती काँग्रेसच्या काळामध्ये ती कायम चालू होती, पण अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या काळामध्ये त्या पद्धतीची सुरुवात झाली आणि म्हणून तुम्हा लोकांना या पद्धतीचा मोर्चा काढावा लागताय, हे बरोबर नाही. आणि महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तर हे भूषणावं नाही.
ज्या ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, मग कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हिमाचल असेल, हिमाचल तर छोटंसं राज्य आहे, पण आपल्याला लक्षात असेल की त्या राज्यामध्ये आम्ही जे कमिटमेंट केलं होतं त्या राज्यामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये काँग्रेस पक्षाने निर्णय घेऊन पेन्शन चालू केली. पण राजस्थानमध्ये आमचं चांगलं सरकार होतं, तिथं आम्ही जुनी पेन्शन सुरू केली, आमचं सरकारच पळून टाकलं. पण मी आपल्याला एक निमित्तानं सांगतो की जे जनतेसाठी काम करणारे जे सरकार असते, असं इव्हेंट करणारं नाही, धनदांडग्याचं कर्ज माफ करणारं सरकार नाही, पण जनतेसाठी काम करणाऱ्या सरकारला त्या पद्धतीची ताकद देण्याचं काम सुद्धा आपल्याला करावं लागतंय. या झालेल्या लोकसभेचा उल्लेख या ठिकाणी झाला. मला पूर्ण विश्वास आहे की जो काही महाविकास आघाडीच्या बाजूने निर्णय आला त्या निर्णयामध्ये तुमचं मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे, हे मी प्रामाणिकपणे या ठिकाणी मान्य करतो. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आखरी तुम्हाला तुमचं मत जाहीरपणे जाहीर करता येत नाही, पण मत मारण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला आहे. आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये बहुमतानं आलं पाहिजे. आणि जो टेन्शन देणारा माणूस होता तो आता आमच्याकडे नाही. मला आठवतं की वितेश खांडेकर आणि आपले सगळे संघटनेचे लोक मला भेटायला आले, भाऊ तुमचं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, पण मग हा वित्तमंत्री झाला तर याचं काय? म्हणलं आता काय करायचं ते करू ना, आम्ही लोक बरोबर करू, तुम्ही चिंता करू नका. पण साईबाबाच्या कृपेनं त्याच्या मनात कुबुद्धी आली आणि तो तिकडे चालला गेला. त्याच्यामुळे आता तो टेन्शनच राहिला नाही, आता पेन्शनचं टेन्शन नाही. त्याच्यामुळे आता ही जी सगळी परिस्थिती आहे, या परिस्थितीचं आपण सगळ्यांनी तुमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या तुमचा जो आमच्या प्रती विश्वास आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची खबरदारी घेण्याचं काम काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी करेन. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि मी आयोजकांचा मनापासून धन्यवाद करेन की आपण शिर्डीच्याच पावनभूमीवर हे अधिवेशन घेण्याचा निर्णय घेतला. आणि मी तुम्हाला सांगतो की साईबाबा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल. आणि या महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी, कारण की आता आपण सांगतो, मी आता पाहत होतो, आम्ही समृद्धी मार्गानच मी आता नाशिकवरून आलो, त्या समृद्धी मार्गाला तुम्ही पण आला असाल खूप लोक. रस्ता झाल्यापासून दहा हजार लोकांचा मृत्यू झाला, दहा हजार लोकांचा, अनेक लोक हॉस्पिटल, त्यांचा अलग आकडा आहे. सांभाळून जायचं आपण सगळ्यांनी. तुमचा प्रवास सुखरूप होय ही पण मी साईच्या चरणी प्रार्थना करतो. पण मूळ प्रश्न असा आहे, सरकारला विधानसभेत आम्ही विचारलं की ऍक्सिडेंटच का होतात या रस्त्यावर, एवढे प्रमाण काय? सरकार उत्तर द्यायला तयार नाही. मी सांगितलं की या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात करप्शन झालेलं आहे. त्याच्या स्पीडच्या आधारावर आता ते आपण म्हणतो की छोट्या गाड्या असतात, त्याचं टायर फुटतं, मोठ्या गाड्याचे टायर फुटून राहिले. आखरी त्या रोडमध्येच प्रॉब्लेम आहे. मी सरकारला सांगितलं की तुम्ही त्याचं ऑडिट करायचं असेल तर माणसाच्या हाताने करू नका. आजकाल हे ड्रोन आहेत ना, आपण फोटो काढायसाठी ड्रोनचा वापर करतो, तपासणीसाठी ड्रोन करतो. आता असे ड्रोन आले की एखाद्या इमारतीमध्ये किती सिमेंट वापरलं, किती रेती वापरली, किती गिट्टी वापरली, किती लोखंड वापरलं, हे त्या ड्रोनच्या आधारातून आपल्याला कळतं. मी म्हटलं ते ड्रोन आणून त्या रस्त्यावर फिरवा एक बार आणि दाखवा लोकांना की आम्ही किती भ्रष्टाचार केला. समृद्धी यांची झाली, सत्तेत बसलेल्या लोकांची, आणि जीव कोणाचा चालला? सर्वसामान्य लोकांना. करप्शनचं सगळ्या मर्यादा या सरकारने संपवल्या. म्हणजे महाराष्ट्र राज्य राज्याचं सरकार हे भ्रष्टाचारानं बजबजून गेलेलं सरकार आपण सगळेजण पाहतोय. आणि म्हणून या भ्रष्टाचारी व्यवस्थेला सुद्धा या सत्तेतून बाहेर काढण्याचा संकल्प सुद्धा साईच्या चरणी मांडून आपल्याला या ठिकाणातून जायचं आहे. आपला सगळ्यांचा प्रवास सुखाचा जावो एवढीच साईच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद नाना भाऊ. फक्त ते वित्तमंत्री आणि जाहीरनामा या दोन गोष्टी नाना भाऊ आपण विसरू नका. आणि जसाच्या तसा जुनी पेन्शनचा मुद्दा जाहीरनाम्यात आपला आला पाहिजे. आणि सोबतच पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घ्याल, कुठले आडेवाडे न घेता, हा विश्वास. मित्रांनो, अधिवेशन संपलेलं नाही आहे, अनेक ठराव आपल्याला या ठिकाणी पारित करायचे आहे. त्यामुळे पुन्हा इथे मंचावर बसलेले, व्यासपीठावर बसलेले अनेक मान्यवर, सत्यजित दादा आहे, अभिजित दादा आहे, की सरनाईक साहेब आहेत, हे सगळे बोलायचे आहेत. वोट फॉर ओपीएसची शपथ आपल्याला घ्यायची आहे आणि सरकारची भूमिका मांडण्यासाठी सरकारचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी येत आहे. त्यामुळे कोणी उठून जायचं नाही आहे. रिकाम्या जागा भरण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं, कोणी उठून जाऊ नये. हो हो अरे थांब.
स्टेजवरील सर्व
आणि स्टेजवर
जे
स्क्रीनच्या बाजूला काहीतरी शॉर्ट सर्किट झालेलं आहे, पटकन टीमनी तिकडे काय झालं एकदा चेक करून घ्यावं. टेक्निशियनला विनंती आहे त्या बाजूला चेक करा.